नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेतल्यानंतर जगाला हेवा वाटेल असं स्वराज्य निर्माण करणारे आणि एक राजा कसा असावा हे संपूर्ण जगाला दाखवून देणारं एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवराय होय. मित्रांनो, इतिहासामध्ये या जगाच्या पातळीवरती अनेक असे राजे महाराजे होऊन गेले की ज्यांनी अनेक पराक्रम गाजवला, पण अनेक वर्षानंतरही या संपूर्ण जगाच्या पाठीवरती असा एकमेव राजा आहे की ज्याचं नाव हे महाराष्ट्रच नव्हे तर हिंदुस्थानाच्या प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक लोकांच्या मनामनामध्ये घेतलं जातं. ते का? तर याचं एकमेव कारण असं म्हणता येईल की महाराजांनी जे राज्य केलं, जे स्वतःच्या कुळासाठी किंवा स्वतःसाठी न करता जनतेसाठी केलं. आणि मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे मैत्री. हो मित्रांनो, आजही आपण मैत्रीचं नातं एक पवित्र नातं असं म्हटलं जातं, जे रक्तापलीकडचं नातं असतं. मैत्रीसाठी अनेक लोक आपल्या जीवाचीही पर्वा करत नाही आणि तोच धागा मित्रांनो 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना समजला होता. मित्रांनो, महाराजांच्या स्वराज्यामध्ये, महाराजांच्या सैन्यामध्ये जे सैन्य होतं ते आपल्या पगारासाठी नव्हे तर आपल्या राजासाठी लढत होते. आणि जे काही सरसेनापती, सेनापती, जे काही अष्टप्रधान मंडळातील महत्त्वाचे लोक होती की जे अनेक महाराजांचे बालसवंगडी होते व अनेकांना महाराजांनी त्यांच्या ज्ञानानुसार आपल्या स्वराज्यामध्ये सामील केले आणि एक मित्रत्वाच्या नात्याने त्यांच्याशी आपले संबंध प्रस्थापित केले की जेणेकरून पुढं या सर्वांनी आपल्या मैत्रीसाठी आपला एक वेळेस बलिदान दिलं, आपलं जीवन त्यागण्यासाठी ते तयार झाले, पण कुठेही त्या ठिकाणी त्यांनी स्वराज्याला दगाफटका होईल असं काम नाही केलं. मित्रांनो, सुदामा आणि श्रीकृष्ण यांच्या मैत्रीच्या उदाहरणानंतर सर्वात मोठे उदाहरण किंबहुना त्याहूनही मोठे म्हणजे छत्रपती शिवराय आणि तानाजी मालुसरे यांचं घेतलं जातं. मित्रांनो, मैत्री कशी असावी हे छत्रपती शिवरायांनी शिकवले. मैत्रीमध्ये असणारी आपुलकी, प्रेम, जिव्हाळा कसा असावा आणि जिवलग मित्र कसे जोडावेत हे सुद्धा छत्रपती शिवरायांनी हे आपल्या मराठी जनतेला शिकवलं. मित्रांनो, आपण ज्यावेळेस म्हणाल की मैत्री असावी छत्रपती शिवराय व मावळ्यांसारखी, जीवाला जीव देणारी, आपल्या राजासाठी व स्वराज्यासाठी. म्हणूनच या निस्सीम मैत्रीच्या बळावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य साकारले. मित्रांनो, तानाजी मालुसरे आणि छत्रपती शिवराय हे अनेक बालपणीचे मित्र.
पण मित्रांनो, स्वतःच्या मुलाचं लग्न ठेवून त्या ठिकाणी कोंढाणा किल्ल्याची मोहीम फत्ते करणारे तानाजी मालुसरे. अफजल खानाच्या वधाच्या वेळी जीवा महाला, संभाजी कावजी यांना माहिती की समोर राक्षस उभा आहे, तरी देखील शिवरायांना जीवाला जीव देण्यासाठी त्या ठिकाणी हे उभे. घोडखिंडमध्ये समोरून येणारी शत्रू संख्या ही नक्कीच आपल्या जीवाला धोका देणारी आहे, असे असून देखील बाजीप्रभू देशपांडे यांनी त्या ठिकाणी मैत्री निभावली. दक्षिण दिग्विजयाच्या वेळी माझा प्रत्येक मावळा हा हत्तीसारखा असे छत्रपती शिवरायांच्या तोंडून उद्गारले गेलेले शब्द खरा करण्यासाठी हत्तीशी लढा देणारे येसाजी कंक. पुरंदरच्या रणसंग्रामावेळी स्वतःच्या जीवाचा बलिदाना, जीवाची पर्वा न करता बलिदान देणारे ते म्हणजे आपले मुरारबाजी. आणि साल्हेर किल्ल्याचा दिग्विजय साजरा करण्यासाठी, तो विजय मिळवण्यासाठी स्वतःच्या जीवाचे बलिदान देणारे महाराजांचे बालमित्र सूर्याजी काकडे. असे नव्हे, असे असंख्य उदाहरणं आहेत की त्या ठिकाणी मावळ्यांना समोर आपला मृत्यू दिसत होता, तरी देखील आपल्या राजासाठी, आपल्या राजाने आपल्याकडे जो मैत्रीचा हात केलेला आहे त्या मैत्रीपूर्ण संबंध पूर्ण करण्यासाठी या मावळ्यांनी आपले जीवाचे बलिदान दिले. मित्रांनो, जगाच्या पाठीवरती जेवढे राजे होऊन गेले त्या सर्व राजांचे सेनापती, सरसेनापती जे पण असतील ते मोहापायी किंवा आपल्याला अजून काहीतरी द्रव्य भेटेल किंवा काहीतरी भेटेल ह्या हेतूने विकले गेले किंवा त्या राजाचे जे सैन्य काम करत होते ते पगारासाठी काम करत होते. आपला पगार भेटतो, आपलं घर चालतं, आपल्याला अधिक मोहरा कशा भेटतील यासाठी ते काम करत. पण मित्रांनो, जगाच्या पाठीवरती असं एकमेव राज्य होतं ते म्हणजे छत्रपती शिवरायांचं स्वराज्य. स्वराज्य म्हणजे या स्वराज्यामध्ये काम करणारा प्रत्येक मावळा, प्रत्येक नागरिकाचं हे स्वतःचं राज्य आहे असं छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वांना सांगितलं होतं. म्हणून स्वतःच्या स्वराज्यासाठी, राज्यासाठी प्रत्येकजण काम करत होता. आणि जो जो मावळा, जो जो सरसेनापती छत्रपती शिवरायांना मिळत होता त्या ठिकाणी तो प्रत्येक मावळा, प्रत्येक सेनापती हा जणू छत्रपती शिवरायांचा एक मित्र बनत होता. आणि मित्रता कशी निभवावी, मित्रता कशी बनवावी हे छत्रपती शिवरायांना उत्तम अशी जाणकारी होती. म्हणून जो जो मावळा, जो जो सेनापती, जो जो लढवय्या छत्रपती शिवाजी महाराजांना भेटला तो छत्रपती शिवाजी महाराजांचा जवळचा मित्र झाला. आणि त्यानंतर या स्वराज्यासाठी, या मातीसाठी त्याने आपल्या राजासाठी, मैत्रीसाठी एक वेळ स्वतःच्या प्राणांचे बलिदान दिले, पण स्वराज्यावरती कुठलीही त्या ठिकाणी समस्या किंवा त्या ठिकाणी स्वराज्यावरती कोणता आघात येणार नाही यासाठी त्यांनी पूर्ण काळजी घेतली. म्हणून मित्रांनो, आजही 350 वर्षानंतर छत्रपती शिवराय व त्यांचे मावळे व त्यांचे मैत्रीचे किस्से हे संपूर्ण जगाभरामध्ये घेतले जाते. याचं एकमेव कारण म्हणजे इथं लढणारा मावळा हा मैत्रीसाठी, हा राजासाठी, हा आपल्या मातीसाठी लढणारा होता, कुठल्याही पैसे द्रव्यासाठी लढणारा नव्हता. म्हणून सांगतो पुन्हा एकदा, जगामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण नातं म्हणजे मैत्री आणि ते शिवाजी महाराजांनी उत्कृष्टपणे निभावली होती. जय शिवराय मित्रांनो.